नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Usha channel मध्ये. आज आपण अशी रेसिपी बघणार आहोत जी की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल. स्वीट डिश आणि इतकी हेल्दी आहे की आपण त्याच्यातून घरच्या साहित्यात आपण अप्रतिम अशी रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी दुधाची साय घ्यायची आपल्याला, 3-4 दिवस फ्रीजमध्ये साठवून ठेवायची आहे आणि ती गॅसवर गरम करायला ठेवायची आहे. आणि त्यात थोडाफार दुधाचा अंश असेल ना तर तो आटून घ्यायचा आपल्याला. 4 ते 5 मिनिटात तो अंश पण आटून जातो दुधातला याच्यामध्ये. आणि सतत मिक्स करत राहायचं आहे, खाली तळेला लागू द्यायचं नाही आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. त्यानंतर तुम्ही फ्लेवरसाठी याच्यात जो फ्लेवर आवडेल तो ॲड करू शकता. मी इथं जायफळ केलं आहे, तुम्ही इलायची कुठलाही फ्लेवर ॲड करू शकता याच्यात. मी जायफळ याच्यात किसून घेतलं आहे थोडंसं आणि आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही साखर टाकायची असेल तर साखर टाकू शकता. मी याच्यात गुळाचा वापर केला आहे. आपल्याला पूर्णपणे हेल्दीच बनवायचं आहे, त्याच्यामुळे गूळ साखरेपेक्षा हेल्दी असतो म्हणून मी गुळाचाच वापर केला आहे. आणि आता आपल्याला हे 2-1 मिनटं मिक्स करत राहायचं. आपल्याला पूर्ण प्रोसेस करायला फक्त 4 ते 5 मिनटं लागतात. आणि आता गूळ पूर्ण मिक्स झाला की आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे, कारण की हे मिश्रण थंड झाल्यावर आपोआप पूर्णपणे घट्ट असं खव्यासारखं, रबडीसारखं, दाणेदार असं बनतं. फक्त 4 ते 5 मिनटं एकसारखं आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. त्याच्यानंतर आपण याच्यात ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे, जे पाहिजे, काजू, बदाम, पिस्ता काय असतील असतील नसतील तरी चालतील. त्यानंतर आपल्याला 1 कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, अशा प्रकारे दाबून घ्यायचं एका पातेल्यामध्ये, साईडला ठेवून द्यायचं आहे. त्याआधी आपल्याला 2 चम्मच तूप घ्यायचं आहे. तुम्ही तुपाचा वापर कमी जास्त पण करू शकता, याच्याने काही एवढा फरक पडत नाही. त्याच्यात बर्फ किंवा थंड पाणी टाकून आपल्याला सतत 5 मिनटं हे मिक्स करत राहायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला ते एकदम बटरसारखं टेक्चर येऊ द्यायचं आहे त्याला. एकदम क्रीमी टेक्चर येतं आणि त्याच्यामुळेच आपल्या घेवरला जाळी छान येते, म्हणून आपल्याला ही प्रोसेस करणं गरजेचं असतं. तुम्ही थंड किंवा बर्फ पण वापरू शकता किंवा थंड पाणी पण वापरू शकता. बघू शकता तुम्ही टेक्चर कसं दिसतंय. आपल्याला असंच 4-5 मिनटं मिक्स करत राहायचं आहे आणि ते पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मग आपण याच्यात जे गव्हाचं पीठ घेतलं होतं ना, ते आता ते पाणी काढून आपल्याला याच्यात ॲड करायचं आहे. एकदम क्रीमी टेक्चर होऊ द्यायचं आहे. ह्या तुपाच्या याच्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ टाकायचं आहे, ते पण छान तुपामध्ये पूर्णपणे मिक्स करत राहायचं आहे. पूर्ण कणकण गव्हाला लागायला पाहिजे अशा प्रकारे. मिक्स केल्यानंतर 1 कप गव्हाच्या पिठासाठी आपल्याला साधारणतः 2.5 कप पाणी परफेक्ट लागतं. तुम्ही पहिल्यांदाच बनवत असाल तर पाणी थोडं कमी वापरू शकता, नंतर ॲड करू शकता थोडंसं.
त्याच्याने काही थंड पाणी वापरायचे आपल्याला, याच्यात पूर्णपणे थंड पाणी वापरायचे. किंवा मग हे बॅटर मिक्स झाल्यानंतर तुम्ही फ्रीजमध्ये 8 ते 10 मिनटं सेट व्हायला ठेवू शकता. अशा प्रकारे आपल्याला सगळ्या गाठोडे मोडून घ्यायचे आहे त्याच्यातल्या. अजिबात आपल्याला त्याच्यात कुठेच कण लागायला नको. आता मिक्सरचा जार घ्यायचा आहे, त्याच्यात आपल्याला हे फिरून घ्यायचं आहे एकदा, म्हणजे अजिबात त्याच्यात कुठल्याच पिठाचे कण राहणार नाहीत आणि आपले घेवरला टेक्चर चांगलं येतं असं केल्यामुळे. तर मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला 2-3 मिनटं फिरून घ्यायचं आहे. फिरवल्यानंतर आपल्याला त्याच पातेल्यात ते बॅटर परत ओतून घ्यायचं आहे. बघू शकता टेक्चर कसं आलं आहे. अशाच प्रकारे आपल्याला टेक्चर पाहिजे. अगदी म्हणजे बिघडणार तर नाहीच तुमचा घेवर. मी खूपदा ट्राय केला आहे, माझा एकदाही बिघडला नाही, एकदम परफेक्ट आले आहेत. बघा अशीच धार लागायला पाहिजे त्याची. पातळच बॅटर असतं याचं. आता गॅसवर तेल गरम करायला ठेवले. पातेलीच घ्यायची, उंच पातेली, आणि आपल्याला अर्ध्यापेक्षा कमी तेल टाकायचं आहे त्याच्यात. आणि तेल आपल्याला कडकडीत तापू द्यायचं आहे आणि जे बॅटर बनवलेलं होतं ना ते टाकायचं आहे आपल्याला याच्यात. थोडं थोडं करूनच टाकायचं आहे. बॅटर आपलं हे थंड पाहिजे आणि तेल आपलं कडकडीत गरम पाहिजे आधी. आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची, कमी गॅसवरच करायचं आहे, पण गॅसची फ्लेम आपल्याला वाढवायची. जो छोटा गॅस असतो ना त्याच्यावर ठेवायचं आहे. ज्या पातेलीचा आकार असतो ना त्या साईजनुसार गॅसवर ठेवायचा आपल्याला. <coughs> ही प्रोसेस आपल्याला 8 ते 10 वेळा करायची आहे. खूप जास्त पण जाड करू नका, कारण की गव्हाच्या पीठ असल्यामुळे आपल्याला ते घेवर जास्त जाळीदार बनणार नाही. मीडियमच साईज राहू द्यायची आपल्याला. जास्त जाड टाकलं तर तो तेलात तळसायला पण खूप जास्त टाईम घेतो. त्याच्यामुळे 8 ते 10 वेळा थोडं थोडं टाकून आपल्याला मीडियम साईजचाच घेवर बनवायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. आता ते तेलात छान 5 ते 7 मिनटं असंच फिरवत पण नाही, आपल्याला चमचा पण नाही घालायचा लगेच. त्याला 3-4 मिनटं छान होऊ द्यायचं, मग आपण चमचा घालणार आहोत. हळूहळू त्याचा कलर पण चेंज होत जातो. आपल्याला काहीच करायचं नाही, फक्त गॅसची फ्लेम पातेलीच्या बाहेर जाऊ द्यायची नाही आहे आणि खूप स्लो पण नाही ठेवायची, मीडियमच फ्लेम ठेवायची याला. आणि ते टाकताना कडकडीत तेल गरम पाहिजे, म्हणून पातेलं निवडताना थोडी पातेल्याची हाईट पाहिजे अशा प्रकारे निवडा, नाही तर ओतताना तेल खाली खूप छोटं घेशाल आणि तेल पूर्ण खाली ओतू जाईल.
खूप इंटरेस्टिंग रेसिपी आहे ही, करताना पण खूप मजा येते. आणि तिचे अशा प्रकारे तेलामध्ये कडे असतात ना घेवरचे, ते मोकळे करून घ्यायचे आपल्याला. <clears throat> हळूहळू आपल्याला <coughs> त्याचा कलर पण चेंज होताना दिसतोय, बघू शकता तुम्ही. बघू शकता त्याच्या तेलातले जे बुडबुडे असतात ना, आपण जे पहिल्यांदा टाकतो त्याच्यापेक्षा आपले बरेच बुडबुडे कमी व्हायला लागले. हे पूर्णपणे बंद कमी होऊन जातात. जेव्हा म्हणजे ओळखायचं कसं घेवर तयार झाला, तर त्या बुडबुड्यांवरच ओळखायचं आहे. आपलं एकतर आपल्या घेवरला कलर असा चॉकलेटी ब्राऊन कलर यायला पाहिजे आणि दुसरं तेलातले बुडबुडे कमी झालेले दिसले की समजायचं आपला घेवर परफेक्ट झाला आहे. तुम्ही जाळी बघू शकता कशा प्रकारे होतोय तो. थोडा टाईम लागतो त्याला, एक घेवर बनवायला 5-7 मिनटं लागतातच, कारण की आपण मीडियम गॅसवर करतो तो आणि गव्हाच्या पिठाचा असल्यामुळे थोडा टाईम लागतो. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे कलर पण छान हे होतोय. बघा तुटत पण नाही काही नाही. आपण वरती पण काढून घेतला. तुम्ही हळूच पलटी पण मारू शकता, तुम्हाला जर वरची बाजू पण थोडी चॉकलेटी हवी असेल तर. मी अशाच प्रकारे चॉकलेटी करून घेणार आहे. तसं घेवर पलटी नाही करत, अशाच प्रकारे करता. बघू शकता हळूहळू त्याचा कलर कसा होतोय. जाळी पण बघू शकता किती छान आलाय आपला घेवर. वाटतच नाही तो गव्हाच्या पिठाचा आहे. खायला खरंच खूपच हेल्दी असा बनतो, खूपच छान लागतो. मुलं तर खूप आवडीने खातात आणि किती खाल्लं तरी मन भरत नाही अशा प्रकारे हा पदार्थ. बघा मी दुसरे पण करून घेतले. अशा प्रकारचे हळूहळू सगळेच घेवर मी बनवून घेतले. बघा आपले दुसरा पण किती छान आलाय. त्यानंतर इकडे आपण जसा गुलाबजामला पाक बनवतो ना, तशाच प्रकारे वाटीमध्ये आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. घेवरवर टाकण्यासाठी आपल्याला पाक बनवायचा असतो. थोडा गुलाबजामपेक्षा चिकट पण नसला तरी चालेल, फक्त थोडा स्वीट पाहिजे आपल्याला. हे बघा आपली रबडी इथं किती छान झाली. पूर्ण घट्ट मी फ्रीजमध्ये थंड झाल्यावर ठेवली होती, ती पूर्ण खव्यासारखी घट्ट अशी छान झाली. खूपच दाणेदार अशी बनते पण. आता चला गार्निशिंग करूया. त्यासाठी घेवर मी प्लेटमध्ये ठेवून घेतलं आहे, त्यावर शुगर सिरप टाकलं आहे, साखरेचं पाणी टाकलं आहे. त्यानंतर आपण जे रबडी बनवली होती ना, बघा आपली रबडी पण किती छान दाणेदार दिसते आणि गूळ टाकल्यामुळे त्याचा कलर थोडा चॉकलेटी दिसतोय. तुम्ही साखर टाकली तर तुमची रबडी अगदी पांढरी शुभ्र होईल आणि खूपच छान लागते रेसिपी. ट्राय करा.
रेसिपी ट्राय करा, कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि प्लीज फ्रेंड सबस्क्राईब करायला विसरू नका. खरंच खूप तुमच्या सपोर्टची गरज आहे. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.